उद्या माझं लग्न आहे, माझी मज्जाच मज्जा आहे. मग लग्न करतो आणि सहा महिन्यामध्ये पोलं बालक करतो. माझ्या बापूला खेळवाले देतो. बापू, ए बापू गो,
काय रे, कशाला ओरडते?
बाहेर ये ना का.
कशाला ओरडते बघा?
बापू, उद्या माझं लग्न आहे म्हणतो.
हा. हो.
मग माझी मज्जाच मज्जा आहे.
<laughs> हा.
एक सांग बापू, ते पहिले बोलल का मी पहिले बोलू का?
अरे शाला, ते नवीन नवीन छोकरी आपल्या घरी येते ना, शाला आपण बोलायचे रे, आपण बोलायचे.
आता आता बोल. एक सांगू विचारू का बापू?
हा.
ते खाली झोपल तर मी बोलतो झोपू का? तसा नाही का?
शाला तू घराच्या बाहेर झोप, गदूच्या मला विचारते रे तू? हा?
तसा नाही म्हणलो का?
हा.
ते बेडवर झोपल तर मी खाली झोपू का म्हणलो?
नाही शाला, तू बेडच्या खाली झोप. गजूच्या बापू माझ्या लग्न करून दे, लग्न करून दे ना, शाला मला विचारते रे तू? हा शाला, तुझं उद्या लग्न आहे ना?
हो.
हा, होईल तेव्हा सांगतो.
अगं लग्न तर होऊ दे ना का, पाहिलं सहा महिन्यात तुला नातू खेळवायला देतो.
शहा म्हणत ना तुला देते गदळीच्या.
ह ह
अरे शाला उद्या लग्न तर होऊ दे, शाला उद्या लग्न झाला ना नंतर बघू आपण, नातवाच्या नंतर बघू.
लग्नाले का बनवू का बापू आपण?
हा शाला लग्नाले गुलाबजामुन
हा? गुलाबजामुन नाही का, बालूशाही बनव, बालूशाही.
बालुशाही चालेल चालेल, शाला बालुशाही बनवशील.
मिरची भजे,
हा चालेल चालेल, मिरची भाजी घेऊ ना, आलू बोंडा बनवू,
पुन्हा आलू बोंदा बनवू, भाजी कायची बनवू का?
आंबाडी.
आंबालीची नाही का, वांग्याची भाजी नाही, आपण पनीर बनवू, पनीर.
हा पनीर. शाला पैसा किती लागते रे?
लागू दे ना का, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे का माझ्या नावानं? एकटाच पोल गाव तुले
शाला सपाट ढपट शाला खतम करून टाकशील रे.
तर का झाला केला तर एकच वेळा लग्न होते ना का? थातू येणार होती ना का माझी?
थातू इथं इथं कशाला येईल थातू?
हो, तू तर म्हणत होता का तुझी थातू येते म्हणून.
नाही शाला उद्या लग्न होतं ते उद्या.
अ शेठजी, मस्त तयारी चालली वाटत नाही का?
<laughs> शाला उद्या लग्न आहे ना, शाला आजच आणून दिला. <laughs> हा शाला फक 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 असते.
काहून हसतेस का या फल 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 फल?
अरे
अहो शेठजी, आता हे लग्न होणार नाही.
हा <laughs> नंदाबाई का शाला मजा करते, का शाला मजा करते?
ओ शेठजी, माझी आई कधी मजा करत नाही.
हा
जे काही बोलते ना अगदी सत्य बोलते.
आ शाला लग्न होणार नाही, शाला उद्या लग्न आहे ना, शाला आज सांगते लग्न होणार नाही म्हणून.
हम्म.
हा का होणार नाही?
का होणार नाही आई?
हा
तुमच्या पोरामध्ये जास्त फॉल्ट आहे.
शाला पोरामध्ये पाल्ट जाते. हा कोणता पाल्ट आहे?
कोणता फॉल्ट आहे? अहो नुसताच फॉल्ट नाही, याला वेळेचे झटके येतात, झटके.
अरे शाला का बात बोलते, का बात करते हैं? शाला वेळा झटका येते म्हणते, शाला एक दिवस भेटते वेळा झटका म्हणते. शाला तुझ्या घरी एक महिना होऊन राहून होता का तो? हा होता का तो एक महिना राहून तुझ्या घरी?
या पोरामध्ये.
डॉक्टरला फॉल्ट आहे म्हणून सांगितलं ना शेठजी.
हा? अरे शाला का बोलते का बोलते?
थांब बापू थांब थांब म्हणली तू थातू बाय तू थुक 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 थुकली ये इकडे ये. हा, ता म्हणली तू
फॉल्ट आहे फॉल्ट.
लग्न नाही म्हणता.
ना.
दोघ्या मायले की चांगल्या माझ्या बापू पैसे खाऊ खाऊ लुबाडल्या हं? आणि आता लग्न नाही म्हणता. पैसे खाताना तुम्हाला थुक लागला हं? आणि आता लग्न करा का तुला दुःख लागला? तू थुक.
शाला मचर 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 पान खाते ना, शाला नाही म्हणते. हा?
दिमाग चोत्याय वा. पैसे खाता तुला थुक लागला ना. हा? मी तोतला होतो का वेळाचे झटके येत होते तर तुझे डोळे फुटले होते. मी कत्ता होतो तुला दिसलो नाही. दिमाग चोतते मोठी आली तर
नाही घेतलास तू पैसे. पैसे कुठले पैसे? कधी दिला? कधी दिले?
हा?
होता माझ्या बापूकून लावला
शाला कोठं बोलते कोठं बोलते कधी त्याला बोलते?
हा शेठजी, नाही दिले पैसे तुम्ही.
हा? ए शाला पैसा घेते शाला हरामपणा करते रे. हा? नंदाबाई नंदाबाई मी सांगते शाला या दोघांच्या लग्न लावून शिन टाकू म्हणजे शाला मग आपण मोकळा होऊ.
काय? हम्म शेठजी माझी पोरगीच नाही म्हणते तर मी तरी काय करू शकते शेठजी?
शाला तुझ्या गोष्ट बरोबर बरोबर आहे बरोबर आहे. शाला पोरगी नाही म्हणते त्याला दवाई नाही, पण तू लग्न करते ना शाला तयार आहे तयार आहे तयार आहे.
दवाई. तुझ्यासारख्या म्हाताऱ्याशी मी लग्न करेन असं तुला वाटलंच कसं?
हा शाला मला आता बुटा बोलते आता बुटा बोलते ना शाला पैसा घेताना काही नाही बोलला.
म्हातारा कुठला?
हा हा आता मला समजला शाला पैसा मागायचा होता तर शाला गुलू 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 बोलला आणि आता नाही म्हणते. आता या घरातून जाते कसा जाते तू शाला दोसराला बांधून रातभर ठेवते. हा अरे
आई काय ग? पदराला बांधून ठेवते बुड्याला.
बापू या दोघ्या मारले की नाही का पक्क्या बेतलं माहित का?
हा हा
थांब आपण एक काम करू. हा कोणती थादली आहे तो तू पावडर लावलीस म्हणून थादली दिसते नाही तर कुतला नाही हुगे तुला कुतला.
ए माझ्या सोन्यासारख्या पोरगी छप्पन पोरा छप्पन तुझ्या छप्पन.
तुझ्या फार पोलीपेक्षा ज्या थेंबर पोली लाईनी तुझ्या करतो म्हणतो.
कर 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 उद्या कर कर.
मोठी थादली आहे तर थातूबाई तुई.
हो ना कशाला नाही म्हणते कशा करायचा?
हा थांब बापू थांब, तू इथच्या मायले थांबल मी इले थांबालतो.
ह हा
हा
ये बोल तू
आई बघ ग.
शाला कसा जाते रे? शाला कस हा शाला आमच्या घरी येते आमार दमदाटी करते आमार दम.
बापू नाचून दिसते तो किती माय मांग
ठीक आहे शाला कुठे लपली रे?
शेठजी तुम्हाला पैसे पाहिजे?
हा हा मग
पैसे पाहिजे? दे पैसे.
कशाला मारते कशाला मारते?
हो कुवाली म्हणतील कुवाली बालतील वाली लायतील
माझ्या पोरीला मारते पोरी सांभाळायला.
अरे अरे ज्याला बोल. अरे अरे होते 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 शाला होते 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 शाला. अरे बाबा अरे बाबा अरे शाला अरे शाला एका जागी मारते रे, एका जागी मारते गड्डा पाडते.
अ, शेठजी
होते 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 ना बैताळ. मी मी पाया लागते तुमच्या पाया पडते.
बोला, पैसे पाहिजे
नसतो देऊ घे पैसे
पैसे
शेठजी? पैसे पाहिजे. अहो शेठजी किती पैसे दिले होते? किती दिले होते? नाही नाही. बोला, किती पते दिले होते?
नसतो देऊ पैसे पण मानू नको कुवाली म्हणतो ना बालतील वाली फिरजो
आ, काय म्हणते? सुचव याला.
होते तावना कायले मारते तर
बाबा पैसे नका.
चल निकाल.
का निकाल? अरे शाला राव राव मारते.
बस बस बस, उठशील का? आई उठाव का शेठजी? मला हे हार पाहिजे. ए, माझ्या पोरीला हार पाहिजे. चल निघ.
देते देते
चल लवकर लवकर. तुला पाहिजे?
नसतो देऊ ना देऊन दे बापू देऊन दे.
नको देऊ ना, देऊन दे बापू, देऊन दे. शेठजी लवकर.
दिला ना. अरे शाला येऊ येऊ पडते पोरी देतात येऊ येऊ पडते. अरे देते बोलते ना देते.
बस तुझ्या.
का जवानीचा जोर दाखवते काय तू?
आई या तोतराशी लग्न लावून देणार होतीस माझं. नाही लावून देत ग, आता नाही लावून देत ग. आता एवढा भेटल्यानंतर कशाला लग्न?
का
हा शेठजी घ्या.
देऊन दे एवढा देऊन दे पुला दे पुला.
झाला हा दोतर घेऊन जा. दोतर तुला पांग डाल पांग नाही नाही हा दोतर घेऊन जा.
नाही धोतर नाही, याला सुचवते बरं. उठ उठ, धोतर पाहिजे मला.
नाही नाही नाही
बस.
बस. ओ, तू पण बस.
तर थकलात नेल्यानं मग धोतोले नाही वाला.
बस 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 बस. मला याची किव येते का? सगळ्यात नेला ना आता धोताला न्या ना. आता तपात नेतो ना, तपात नेतो.
दाना येल पाले मत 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 पान खाते पिचकलं थुकते तर कुवाली मरसी पा कुवाली माता तुला हायतला पा.
हा घे तुझं. हे पण घे तुझं. हे माझं, हे घे तुझं. चल शेटजी, मी काय म्हणते, बाय.
कुठे गेली तुझी माय? नाही त्याला मागे आहे, मागे आहे.
चल, जाऊ मी.
जा जा.
पैसे पाहिजे?
नको देऊ.
नाही पाहिजे, जा उठ. हा, माझा दंडा घेऊन जा. माझ्या दंडा तुझ्या कामाला लागते.
ने ना ने ने ने
माझ्या दंडा तुझ्या कामाला लागते, घेऊन जा.
ने ने ने.
हा शेटजी, खूप कामाचा.
नाही नाही नाही,
बापू
त्याला लुटून घेऊन गेलं रे.
तू धोका दिले का दोघे मारले की ना? आता कोणातील लगीन करू का मी?
शाला माझ्याशी लगीन कर. त्याला कोणाशी लगीन कर म्हणते.
माझं लग्न करून दिलं का बापू?